नमस्कार, स्वागत आहे तुमचं नूतनची रेसिपी आणि vlogs यूट्यूब चॅनलवर. आपण कटवड्याची रेसिपी आज बघणार आहोत. वहिनीने बनवलेली आहे. त्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघून घेऊ. अर्धा किलो मटकी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, 1 टोमॅटो, 4-5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 1 इंच आलं, 15 ते 20 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, अख्खे धने, गरम मसाला जो आहे आणि पावडर मसाले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. 10 ते 12 लोकांसाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे, आपण कमी जास्त करू शकता. मटकी स्वच्छ धुवून आपल्याला मीठ टाकून शिजवून घ्यायची आहे कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. मटकीपुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे मटकी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आधी रस्सा बनवायला घेऊ. त्यासाठी मसाला तळून घ्यायचा आहे. तव्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला 3 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते फ्राय करायचे आहेत असे. थोडंसं सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. बटाटा वडा पण आपण बनवणार आहोत. आधी आपण रस्सा करून घेऊ, त्यानंतर बटाटा वड्याची रेसिपी मी आपल्याला सांगते. अशा प्रकारे कांदा आपला फ्राय झालेला आहे. त्यानंतर परत थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर खडे मसाले तेलामध्ये, सुकं खोबरं ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक, लसूण आणि बाकीचे जे मसाले आहेत, बडीशेप, जिरे, धणेपूड, सॉरी धणे ते टाकायचं आहे. परतून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून परतून घ्यायचा आहे थोडासा. मसाला एकजीव करायचा आहे. मसाला थंड झाल्यानंतर कोथिंबीर टाकून आपल्याला अशा प्रकारे मसाला वाटून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी ॲड करून. तर आपण रशाला फोडणी देऊ. पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे.
तेल गरम करून आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर तेजपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा एक, तो थोडासा परतून घ्यायचा आहे हलकासा. कांदा परतल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊयात. मी मिसळ मसाला जो आहे तो टायगर ब्रँडचा घेतलेला आहे, खूप चविष्ट मसाला आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे 1 चमचा. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर, धणे पावडर, लाल तिखट आणि आपल्याला मिसळ मसाला टाकायचा आहे, थोडासा ठेवायचा आहे वरून टाकण्यासाठी. मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्याला माझ्या चॅनलचे अपडेट्स सर्वात आधी मिळतील. मसाला जो आहे तो आपल्याला कमी गॅसवरच परतून घ्यायचा आहे, नाहीतर मग करपू शकतो. मसाले परतल्यानंतर आपण जी शिजून घेतलेली मटकी आहे ती टाकून घेऊ. मटकी एकदम जास्त शिजवायची नाही आहे, 80 ते 85% शिजून घ्यायची आहे मटकी.
मटकी टाकल्यानंतर आपल्याला 2 ग्लास गरम गरम पाणी ॲड करायचं आहे. जर आपण कमी साहित्य घेतलं असेल तर पाणी कमी ॲड करा, कारण हे 10 ते 12 लोकांसाठी मी प्रमाण सांगितलेलं आहे. 5 ते 6 लोकांसाठी आपण पाव किलो मटकी घेऊ शकता. मी अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मटकी शिजवताना देखील मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने मीठ टाकू शकता. त्यानंतर उरलेला जो मसाला आहे मिसळ मसाला वरून थोडासा टाकायचा आहे, फ्लेवर छान येतो त्यामुळे. मग आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर कमी गॅसवर असा कट येतो वर. त्यानंतर थोडासा लिंबू पिळायचा आहे अर्ध, वरून कोथिंबीर टाकायची आहे. आपला रस्सा तर तयार झालेला आहे. आता आपण बटाटे वडे बनवायला घेऊ. किती छान तर्री आलेली आहे बघा आपल्या रश्श्याला. हे बघा, पूर्ण रेसिपी झाल्यानंतर आपलं ताट असं दिसेल. आता आपण बटाटे वडे बनवायला घेऊ. साधारण 1 किलो बटाट्यामध्ये एवढे वडे झालेले आहेत. बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आपण. मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. आपण अर्धा किलो बटाटे घेऊ शकता. बटाटे जे आहेत ते स्वच्छ धुवून आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचे आहेत. 2 शिट्या दिलेल्या आहेत मी. अशा प्रकारे आपले बटाटे जे आहेत ते शिजलेले आहेत. त्यानंतर बटाट्याची साली काढून घ्यायची आहेत. साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे बघून घेऊ. 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने, 1 चमचा हळद, तळण्यासाठी तेल, मीठ आणि तळण्यासाठी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आधी मसाला वाटून घेऊ.
आपल्याला हिरव्या मिरच्या, आलं थोडंसंच घ्यायचं आहे, जिरे, लसूण, धणे, हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, जाडसरच वाटायचं आहे. त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. छोट्या कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, चांगली तडतडू द्यायची आहे मोहरी. हे बघा, मोहरी तडतडली आहे चांगली. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्यानंतर कोथिंबीर, हळद आणि आपण जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे, जाडसरच वाटायचं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. तिखट कमी हवं असेल कमी मिरच्या घालू शकता आपण. अशा प्रकारे थोडंसं परतून घ्यायचं आहे. कमी गॅस करायचा आहे, नाहीतर ठसका उडू शकतो. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बटाट्याचं जेवढं प्रमाण आहे त्याच्या टेस्टनुसार आपण टाकू शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते बटाट्यावर आपल्याला ओतून घ्यायचं आहे गरम असतानाच. त्यानंतर ते चांगलं असं मळून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला गोल आवडत असतील वडे तर गोल बनवू शकता गोळे. अशा प्रकारे झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये बेसन घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. वड्याला जे जे साहित्य लागणार आहे तेही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. खडे मसाले, पावडर मसाले आणि वड्याचे जे साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आपण.
मीठ आपल्याला बेसन जे जे घेतलेलं आहे त्यानुसारच मीठ घालायचं आहे. ओवा आवडत असेल थोडासा ओवा देखील टाकू शकता. मीठ टाकून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे घट्टसर. अशा प्रकारे राऊंड शेपमध्ये घोळून घ्यायचं आहे. गाठी फोडायच्या आहेत, बेसन पिठाच्या गाठी होतात त्यामुळे. एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला बेसनाची वड्यांसाठी. त्यानंतर आपण जो गोळा बनवलेला आहे बटाटा वड्याचा तो बेसनाच्या मिश्रणात घोळून घेऊन गरम तेलामध्ये सोडायचा आहे मध्यम गॅसवर. अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवरच वडे तळायचे आहेत. फुल गॅस जर केला तर बाहेरून ते करपू शकतात, त्यामुळे. अलटून पलटून असे तळून घ्यायचे आहेत वडे आपल्याला. आणि वडे तळून झाल्यानंतर आपल्याला आवडत असतील तर त्या पोपटी मिरच्या ज्या आहेत त्या तळून घ्या. झालेलं आहे आपलं कटवडा. नक्की ट्राय करा. Thanks for watching video. Like, share and comment. Thanks for.